ज्या लोकप्रतिनिधींना आपण निवडून दिलंय त्यांनी तरुणांच्या हाताला काम द्यावं, बचत गटातील महिलांच्या उत्पादनांना बाजारपेठ मिळवून द्यावी, कलाकार खेळाडूंना पाठबळ द्यावं आणि विकासाचे नवनवीन प्रकल्प सुरू करावेत अशी सर्वसामान्यांची इच्छा असते. ही अपेक्षा पूर्ण करण्यात आपण बऱ्याच अंशी यशस्वी ठरलो. विशेषतः संसदेतील आपल्या कामगिरीमुळे Kolhapur चा नावलौकिक देशपातळीवर झालाय. या साऱ्या कार्यकर्तृत्वाची दखल घेऊन सुज्ञ जनता येत्या निवडणुकीत पुन्हा आपल्याला विजयी करेल असा विश्वास खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केला. Kolhapur आतील महावीर गार्डन इथं आयोजित मिसळ पे चर्चा या कार्यक्रमात ते बोलत होते.
समाजातील विविध घटकांशी थेट संवाद साधण्यासाठी आणि जनतेच्या अपेक्षा समजून घेण्यासाठी खासदार धनंजय महाडिक यांनी राबवलेल्या मिसळ पे चर्चा या उपक्रमाला शहरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. महावीर गार्डनमध्ये नुकताच हा उपक्रम राबवण्यात आला. नगरसेवक रत्नेश शिरोळकर, अभिजित गायकवाड, मनीष झवर, राजू काकरे, उद्योजक जयेश कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमात खासदार महाडिक यांनी गेल्या 5 वर्षात लोकप्रतिनिधी म्हणून जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यात आपण बऱ्याच अंशी यशस्वी ठरलो, त्यामुळे सर्वसामान्य जनतेचं पाठबळ आपल्याला मिळत असल्याचं सांगितलं. रेल्वे, विमानतळ, बास्केट ब्रिज यासारख्या उपक्रमाद्वारे विकासाची नवी दालनं Kolhapur साठी खुली केली. युवा शक्तीच्या माध्यमातून तरुण वर्ग विधायक बनावा यासाठी विविध उपक्रम राबवले. व्यापारी आणि उद्योजकांचे प्रश्न सोडवले. सर्वसामान्यांचे प्रश्न, समाजातील विविध घटकांच्या समस्या आणि समाजाच्या अपेक्षा समजून घेऊन त्या पूर्ण करण्याचा आपण सातत्यानं प्रयत्न केला. त्यामुळे जनतेच्या मनात कार्यक्षम लोकप्रतिनिधी अशी आपली प्रतिमा तयार झाली आहे. हीच प्रतिमा आपल्याला विजयापर्यंत घेऊन जाईल. सर्वसामान्य जनता पुन्हा आपल्या पाठीशी राहून आपल्याला निश्चित विजयी करेल असा विश्वास खासदार महाडिक यांनी व्यक्त केला. नगरसेवक रत्नेश शिरोळकर, मनीष झवर, जयेश कदम यांनी बोलताना खासदार महाडिक यांनी गेल्या 5 वर्षात जो कामांचा झपाटा दाखवला त्यामुळे त्यांचा विजय निश्चित असल्याची ग्वाही दिली. याप्रसंगी सुनील शिंदे, नरेश तुळशीकर, राजन पाटील, संजय फडणीस, अनिल हावळ, सौ चिपरे, संतोष धामणेकर, संभाजी पोद्दार यांच्यासह मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.